ताज्या घडामोडीसाठी इंडियाचा आवाज न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महापुराचे पाणी वळवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. महाराष्ट्राचा प्रत्येक कोपरा समृद्ध करून एकीकडे पूरग्रस्त भागाचे रक्षण करणे आणि दुसरीकडे दुष्काळग्रस्त भागाला नवसंजीवनी देऊन तो भाग हिरवागार करण्यासाठी महापुराचे पाणी वळवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. या योजनेसाठी जागतिक बँकेच्या माध्यमातून तीन हजार दोनशे कोटीचे अर्थसहाय्य देणार आहे. उद्याच्या सुजलाम सुफलाम महाराष्ट्रासाठी सरकारचे एक पाऊल पुढे असल्याचे प्रतिपादन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. कुरुंदवाड येथील जैन सांस्कृतिक भवन येथे शिरोळ तालुका पूरग्रस्त सेवा संस्थेतर्फे आयोजित संघर्ष मेळाव्यात आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर बोलत होते. अध्यक्षस्थानी मुंबई उच्च न्यायालयाचे ज्येष्ठ विधी तज्ज्ञ ॲडव्होकेट सुरेश माने होते. आमदार अशोकराव माने, निवृत्त जल अभियंता Prabhakar Kengare, Ranjitsinh Mane Patil, doctor S K Mane, राष्ट्रवादीच्या सुमनताई चव्हाण, संस्थेचे अध्यक्ष पांडुरंग गायकवाड, डॉक्टर दगडू माने, राष्ट्रीय मातंग गारुडी समाजाचे नेते अनिल लोंढे आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, पूरग्रस्तांसाठी तीन हजार दोनशे घरकुल मंजूर झाली आहेत. अनुसूचित जाती, इतर मागास प्रवर्गातून आवास योजना करून देण्यासाठी प्रयत्न करू. पंचगंगा नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर निर्बंध घालण्यासाठी राज्य सरकार नवीन परिपत्रिका जाहीर करणार आहे. ती लवकरच लागू होईल आणि प्रदूषणाचा प्रश्न निकाली निघेल, असे सांगितले. यावेळी बोलताना ज्येष्ठ विधी तज्ज्ञ ॲडव्होकेट माने म्हणाले, केंद्र सरकारने अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी दिलेली मान्यता ही सांगली kolhapur जिल्ह्याला खाईत लोटणारा हा निर्णय आहे, तो रद्द करावा. निवृत्त जल अभियंता केंगारे म्हणाले, वारंवार उद्भवणाऱ्या महापुराने हजारो लोकांची घरे उद्ध्वस्त झाली आहेत. कर्नाटकलाही पाणी मिळावे आणि महाराष्ट्रालाही महापुराची झळ बसू नये या दृष्टीने केंद्र सरकारने महापुरावर तोडगा काढावा, असे सांगितले. या मेळाव्यात बाबासाहेब नदाफ यांनी शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्त गावातील तीन हजार पूरग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी शासनाने दिलेल्या प्लॉट दीड गुंठ्याचा असावा आणि त्यावर घरकुल बांधून द्यावे. प्रत्येक वर्षी महापूरग्रस्त गावात शेतीचे प्रचंड मोठे नुकसान होते, हे सर्वांनाच त्रासदायक ठरते. कर्नाटक व महाराष्ट्र सरकारने समन्वय साधून पाण्याच्या विसर्गाचे नियोजन करावे. पंचगंगा नदी प्रदूषणामुळे नदी काठावरील गावांच्या पिण्याचा तर शेतीच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होत आहे. कॅन्सरसारख्या आजाराला सामोरे जावे लागत आहे. प्रदूषित घटकावर कारवाई करून प्रदूषण रोखणे, अलमट्टी धरणाच्या उंची वाढवण्याचा निर्णय रद्द करावा, या मागण्यांचा ठराव मांडताच पूरग्रस्तांनी हात उंचावून सर्वांनी मंजुरी दिली. स्वागत आणि प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष पांडुरंग गायकवाड यांनी केले. मेळाव्याला संस्थेचे उपाध्यक्ष मच्छिंद्र कांबळे, सचिव शुभम चव्हाण, गणेश भुई, सलीम पटेल, सुरेश कांबळे, मियाखान मोकाशी, बाळासो कांबळे, बाबाशाह मकानदार यांच्यासह तालुक्यातील पूरग्रस्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यानं महापुराचा आमचा किती फ्लो आणि तिकडचा खालचा त्यांचा डिस्चार्ज किती आहे, त्या डिस्चार्जचा सगळा ताळमेळ दोन्ही राज्याचा खऱ्या अर्थानं आणि खरोखरीनं कागदावरच्या पेक्षा सुद्धा प्रत्यक्षात डिस्चार्ज किती आहे ह्याच्यावर भर देण्याचा प्रश्न केला. आणि महाराष्ट्राचा इंजिनियर हा तिकडं अलमट्टीच्या परिसरामध्ये आणि अलमट्टीचा इंजिनियर हा आमच्याकडं, अशा पद्धतीचा समन्वय ठेवण्याचा प्रयत्न पाच वर्षामध्ये केला आणि त्याला चांगल्या पद्धतीचे गेल्या पाच वर्षामध्ये त्याचे रिझल्ट आम्हाला ह्या सगळ्या महापुराच्या काळात की.